मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. अविश्वसनीय पराक्रम, असामान्य शौर्य असलेले एक महान योद्धे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावर आधारित असलेला बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित छावा हा ऐतिहासिक चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी संपूर्ण जगभरातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला. चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगला नऊ फेब्रुवारीला म्हणजेच प्रदर्शनापूर्वी पाच दिवस आधी सुरुवात झालेली होती. चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगला सुरुवात झाल्यानंतर अवघ्या काही तासातच चाहत्यांनी वेळ न दडवता आपली लाखो तिकीटं बुक केली होती. तेव्हाच हा सिनेमा कमाईचे रेकॉर्ड तोडेल असं सांगितलं जात होतं आणि झालंही तसंच. सध्या ऑनलाईन आणि थिएटरच्या तिकीट बारीवर छावा चित्रपटावर पैशांचा पाऊस पडतोय असं म्हटलं जातं आणि तसं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सॅकनिल्क या वेबसाईटच्या मते संपूर्ण भारतात रिलीजच्या पहिल्याच दिवशी या चित्रपटानं एकतीस कोटी रुपयांचा बिझनेस केला, तर दुसऱ्या दिवशी सदतीस कोटी रुपये कमावल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय असंही म्हणावं लागेल. त्यातच आज रविवारी सोळा फेब्रुवारी रोजी किमान चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयांचा बिझनेस हा सिनेमा करेल असे अंदाज आता बांधले जात आहेत. या सिनेमानं वर्ल्ड वाईड शंभर कोटी रुपयांचा व्यवसाय केल्याचं देखील आकडेवारी समोर आली आहे. छावा हा चित्रपट सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक शिवाजी सावंत यांच्या छावा या ऐतिहासिक कादंबरीवर आधारित आहे. या भव्य ऐतिहासिक चित्रपटाचं दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलं असून याचा साऊंड ट्रॅक ए आर रहमान यांनी संगीतबद्ध केला आहे. गाणी सुप्रसिद्ध गीतकार इर्शाद कामिल यांनी लिहिली आहेत. चित्रपटात संभाजी महाराजांच्या भूमिकेत अभिनेता vicky kaushal आणि महाराणी येसुबाईच्या भूमिकेमध्ये rashmika mandhana आहे, तर औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये अभिनेता अक्षय खन्ना हा आहे. याशिवाय आशुतोष राणा, दिव्या दत्ता, विनीत कुमार सिंग, डायना पेंटी या कलाकारांनी सुद्धा छावामध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. यामध्ये अनेक मराठी कलाकार दिसून येत असून यशराज फिल्मनं या चित्रपटाच्या आंतरराष्ट्रीय वितरणाची जबाबदारी घेतली आहे. त्यामुळेच हा चित्रपट जगभरातील प्रेक्षकांसाठी सहज उपलब्ध झाला आहे. अभिनेता vicky kaushal याने आजवर केलेल्या सिनेमाच्या तुलनेत हा सिनेमा छप्पडतोड कमाई करून देणार असल्याचंही म्हटलं जातंय. मंडळी, विकी कौशलच्या उरी सिनेमाने दोनशे ब्याऐंशी कोटी चौदा लाख रुपयाचा व्यवसाय केला होता. त्यानंतर विकीचा राजे हा सिनेमा देखील एकशे तेवीस कोटी रुपये कमवून देऊ शकला. ऐतिहासिक भूमिका असणाऱ्या साम बहादूर हा सिनेमा विकी कौशलच्या त्र्याण्णव कोटी पंच्याण्णव लाख रुपये कमावले होते. जरा हटके जरा बचके या सिनेमाने अठ्ठ्याऐंशी कोटी पस्तीस लाख रुपये कमावले होते, तर विकीच्या बॅड न्यूज या सिनेमाला चौसष्ट कोटी त्रेपन्न लाख रुपये कमवता आले होते. त्यानंतर भूत पार्ट वन न एकतीस कोटी, मनमर्जियानं सत्तावीस कोटी, रामन राघवनं सात कोटी आणि मसान सिनेमानं तीन कोटी त्रेचाळीस लाख रुपये कमावले होते. तर अभिनेत्री rashmika mandhana हिच्या पुष्पा दोन या सिनेमानं आठशे बारा कोटी रुपये, ॲनिमल या सिनेमाने पाचशे दोन कोटी रुपये, पुष्पा पार्ट वन न एकशे सहा कोटी रुपये, सीतारामन या सिनेमानं आठ कोटी रुपये, तर गुड बाय सिनेमानं सहा कोटी ब्याऐंशी लाख रुपये कमवले होते. आपल्या देशामध्ये ऐतिहासिक असणाऱ्या सिनेमाला प्रेक्षक विशेष प्रेम देतात असं आढळून आलंय. vicky kaushal आजपर्यंत ऐतिहासिक व्यक्तिरेखा साकारणारे त्याने तीन सिनेमे केले आहेत आणि हे तीनही सिनेमे पडद्यावर भरपूर कमाई देऊन गेले. त्यामुळे विकी देखील ऐतिहासिक सिनेमा सहज स्वीकारतो असं म्हटलं जातंय.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर मालिकांना आजपर्यंत मराठी प्रेक्षकांनी विशेष प्रेम केलं. या दोन महापुरुषावर आलेले सिनेमे निर्मात्यांना आजपर्यंत भरपूर कमाई करून देऊ शकले. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्यावर येणारी कादंबरी असो किंवा पुस्तक असो किंवा एखादं गाणं असो, आजपर्यंत ते प्रेक्षकांनी डोक्यावर घेतल्याचं आपण पाहिलं. या सिनेमाबद्दल सांगत असताना यात अनेक असे सीन आहेत ज्यामुळे प्रेक्षकांच्या अंगावर अगदी काटा येतो. महाराजांची सिंहासोबत असणारी झटापट ही प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते. तसंच या सिनेमाचा शेवट हा उपस्थित असणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाच्या डोळ्यात पाणी आणणारा आहे असं देखील सिनेमा अभ्यासक सांगतायत. बघूयात विकेचा हा सिनेमा आणखी किती दिवस थिएटरवर धुमाकूळ घालतो आणि कमाईचे रेकॉर्ड तोडतो हे आपल्याला काही दिवसातच पाहायला मिळेल. मंडळी, मात्र तुमच्याकडच्या काही चित्रपटांचे शो या चित्रपटाचे शो हाऊसफुल होत आहेत का ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन मराठी माहितीसाठी आणि चित्रपटाबद्दल माहिती घेण्यासाठी News Tapu हे चॅनल पाहत राहा.